गुरु शिष्य की परंपरा कुछ ऐसे निभाते हैं. गुरु शिष्य की परंपरा कुछ ऐसे निभाते हैं. हैप्पी Teachers Day आज हम मिलके मनाते हैं. हैप्पी Teachers Day आज हम मिलके मनाते हैं. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर हैं. गुरु चरणों में बहता ये ज्ञान समंदर है.
कशी असते?
ताकदवर.
आणि कीटन? Dark has a tunnel, light has a mole. Tunnel हे एकदम असे डार्क म्हणजे अंधार असतो तिथं आणि
हवेचा दाब कमी, तिथे कमी असतो. अक्षरुंदी विस्तार हा जास्त असतो, तर हवेच्या दाबाचे पट्टे कमी रुंदीचे असतात. आकृती 4.2 अ व ब पहा. उदाहरणार्थ समजा
आपको कोई भी मेटल दिया जाए, उसमें से म्हणजे जसं तुम्हाला सोनं, चांदी, लोखंड इत्यादी.
हा, प्लस आता काय करायचं? आता तुम्हाला जे जे सेम सेम दिसतं का? आता हे इथं सेम आहे, इथं बी हे सेम आहे. याची याची सबट्रॅक्शन करायची.
शोध लावणारे.
असू नका रे.
बाहेरचं पॉईंट म्हणजे एक्सटेरियर आहे.
कारंजे यासारख्या वस्तू बांधल्या गेल्या. पूल आणि वस्तू.
1968मध्ये झाला. ही संत कवी, हे संत कवी असून समाज सुधारक.
किती मध्ये झाला?
हम शिक्षक दिवस की वो सदा याद दिलाते हैं। हमें शिक्षक दिवस की वो सदा याद दिलाते हैं। हैप्पी Teachers Day आज हम मिलके मनाते हैं।
चालवायला शिकवतो, बोलायला नाही बोलून दाखवायला शिकवतो, खायला नाही खाऊ घालायला शिकवतो, विश्वास मिळवायला नाही विश्वास टिकवायला शिकवतो, आत्मसन्मान घ्यायला नाही कमवायला शिकवतो, शिक्षण शिकायला नाही तर शिकून घ्यायला शिकवतो, पैसा कमवायला नाही तर दान करायला शिकवतो, प्रेम मिळवायला नाही तर वाटायला शिकवतो, नाती तोडायला नाही तर नाती जपायला शिकवतो, आधार घ्यायला नाही तर आधार द्यायला शिकवतो. आयुष्य फक्त घालवायला.
जोरदार टाळ्यांचा आवाज.
ज्ञान के दानी हैं, शिक्षक ही बना देते सबकी जिंदगानी है।
भारी वाटतंय ते.
जो रास्ता दिखाए हमें उन्हें शीश नवाते हैं। जो रास्ता दिखाए हमें उन्हें शीश नवाते हैं।
शिक्षक आणि मित्रांनो, thank you. को मेरा नमस्कार. मेरा नाम पूर्वा है. आज 5 सितंबर है, हम शिक्षक दिन मना रहे हैं. शिक्षक हमें ज्ञान देते, अच्छी उनकी पहचान करते. शिक्षक ही राष्ट्र के भविष्य का निर्माण करते. धन्यवाद.
मी दीपाली संभाजी सातपुते, वर्ग सातवी. मी तुमच्यासमोर शिक्षक दिनाच्या विषयी दोन शायरी प्रस्तुत करणार आहे. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचे अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचे अर्थ सांगितला. काही प्रेमाने, काही रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. ज्ञानाचे प्रकाश देना दिवा अखंड जळतो. ज्ञानाचे प्रकाश दिवा देना अखंड जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकामुळेच कळतो. धन्यवाद.
माझा नमस्कार. आज मी मॅथ आणि इंग्लिश हे दोन विषय शिकवले. मला आज समजलं शिक्षक बनणं हे खूप अवघड आहे. मुलं कसे परेशान करतात, ते कोणते कोणते प्रश्न विचारतात, आपल्यालाही कन्फ्यूज करतात. तर thank you.
आज मला शिक्षक वाटून खूप चांगलं शिक्षक बनून खूप चांगलं वाटलं. शिक्षक बनणे सोपे नाही. शाळेतील मुले आपल्याला वेगवेगळे प्रश्न करतात, त्याचे आपल्याला उत्तर द्यावे लागतात. तरी माझं भाषण संपलं.
नमस्कार. आज मी मॅथचा शिक्षक बनलो होतो, तरी मला शिक्षक म्हणून फार आनंद झाला व मला चांगले वाटले. माझा हा दिवस आयुष्यभर स्मरणात राहील व मी याला कधी विसरणार नाही. एवढं बोलून माझे भाषण संपलं.
मंचावर आमंत्रित करतो.
प्रथम सगळ्यांना शिक्षण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी सगळ्यात पहिले आठवीच्या वर्गामध्ये गेले होते. आठवीच्या मुली शांत बसलेल्या होत्या, पण आठवीच्या मुलांनी परेशान केलं. मग नंतर आम्ही बालवर्ग फर्स्ट सेकंडमध्ये गेले मी. ते मुलं खूप छान आहे आणि खूप शांत बसतात ते. जे म्हटलं ते हे आई.
माझं नाव तेजस्विनी राजपूत. मी आज शिक्षक बनले होते, पण मला आज कळालं की शिक्षक बनणं किती अवघड असतं म्हणून. आणि मी बालवाडी फर्स्टला गेले होते. ते पोरं खूप शांत बसलेले होते, फक्त एक पोरगी खूप रडत होती, तिने खूप परेशान केलं मला. शिक्षक दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
मी आज प्रिन्सिपल बनलो होतो. तर मला खूप आनंद झाला की मला पण असंच भविष्यात काहीतरी चांगलं बनायचं आहे, त्यासाठी मी खूप प्रयत्न करेन. धन्यवाद.
सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. आज मी शिक्षक बनले होते आणि सर्वात प्रथम पहिले मी नववीच्या क्लासला गेले होते. मला वाटलं ते मुलं त्रास देतील, पण त्यांनी काहीच त्रास दिला नव्हता. आणि नंतर मी आठवीच्या क्लासला गेले, पण त्यांनी नाही का खूप त्रास दिला. <laughs> आणि thank you सर्वांना.
मी आज हिंदीची टीचर बनले होते. मी सर्वप्रथम नाईनच्या क्लासवरती गेले होते आणि त्या मुलांनी शांत बसून सर्व ऐकून घेतलं. त्यानंतर मी 8 क्लासवरती गेले होते, त्यांनी खूप दांगडा केला, बिलकुल ऐकलं नाही. आणि बाकी 6, 7 बाकी सर्वांनी खूप छान हे केलं. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मान्यवर, माझे सहकारी शिक्षक व माझे छोटे विद्यार्थी मित्रांनो, आज शिक्षक दिन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती आज आपण शिक्षक दिन म्हणून साजरी करतो. डॉक्टर राधाकृष्णन हे शिक्षक होते. शिक्षक झाल्यानंतर त्यांनी राष्ट्रपती पदापर्यंत त्यांची एक शिक्षक माणूस कुठपर्यंत पोहोचू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. ते राष्ट्रपती झाले आणि राष्ट्रपती झाल्यानंतर त्यांचा वाढदिवस आला. त्यांच्या विद्यार्थ्यांनी आणि नातेवाईकांनी ठरवलं की आपण डॉक्टर राधाकृष्णन यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आपण साजरा करायचा. तेव्हा डॉक्टर राधाकृष्णन हे म्हटले की माझा वाढदिवस असा उत्साहात साजरा करण्यापेक्षा माझा वाढदिवस हा शिक्षकांचा आदर, शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करावा. हे खऱ्या अर्थाने शिक्षक दिन माझा वाढदिवस असेल. आणि अशा पद्धतीने
तेव्हापासून शिक्षक दिन साजरा करण्याची पद्धत सुरू झाली आणि यापेक्षा दुसरा शिक्षकासाठी मोठा मान असणार नाही. शिक्षक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी फक्त तुम्हाला दोनच वाक्य सांगणार आहे, त्यातून तुम्हाला काय घ्यायचं ते बघा. स्कूल मेरा मंदिर है, टीचर मेरे देवता है, पढ़ना मेरा कर्तव्य है. या वाक्याचा अर्थ असा आहे, स्कूल फक्त आपलं स्कूल नव्हे, हे मंदिर आहे आपले आणि हे टीचर सर्व देवता आहे. यांच्यापासून तुम्हाला काय घ्यायचं, ते काय शिकवतात हे तुमच्यावरती आहे की तुम्हाला चांगलं घ्यायचं, वाईट घ्यायचं. ते चांगल्याच गोष्टी सांगतात, पण जसे तुम्ही मोठे होत चालतात, तुम्हाला जसे मोठे झाले की पंख फुटतात म्हणतात ना, तसे पंख फुटतात तुम्हालाही. आणि या पंखामधनच तुम्हाला काय घ्यायचंय हे तुम्हाला ठरवायचंय. छान अभ्यास करायचा, काय सांगता काय नाही, सतत ओरडायला नाही लावायला पाहिजे. किती शिक्षक लोक तुम्हाला जीव तोडून सांगतात, अरे तुम्ही हे आणा, होमवर्क करा, ते करा. म्हणून सांगितलेलं हे वाक्य की स्कूल मेरा मंदिर है, टीचर मेरा देवता है, पढ़ना मेरा कर्तव्य है.
प्रथम शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. पुन्हा एकदा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण का मनवायचा, का साजरा करायचा, तर शिक्षकांचा आदर आपल्या मनामध्ये असायला पाहिजे म्हणून शिक्षक दिन हा साजरा केला जातो. शिक्षक हा नेहमी आपला गुरु असतो. गुरुचे स्थान पूर्वीच्या काळापासून गुरुचे स्थान आपल्याला आद्य असते. सर्वप्रथम गुरूंना मान दिला जातो. अगोदरच्या काळात बघितलं तुम्ही, गुरूंच्या घरी राहून विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांच्या शिष्यांना शिक्षण घेतलं जात होतं, परंतु आत्ताच्या काळात आपल्याला शाळेमध्ये येऊन शिक्षण घ्यावं लागतं. पूर्वीच्या काळामध्ये शिष्य गुरुच्या सप्टेंबर आपण उद्या साजरा करत असतो, परंतु तो आजच आपण काही कारणास्तव साजरा करत आहोत. 5 सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस, तोच आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो. तरी सर्व शिक्षकांना आज शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द करतोय.
शिक्षक या शब्दात पूर्ण शिक्षकाचा अर्थ सामावलेला आहे. शी म्हणजे शिस्तप्रिय, श म्हणजे क्षमताशील आणि क म्हणजे कर्तव्य दक्ष. शिक्षक हा आपल्याला स्वतः एकाच ठिकाणी राहून आपल्याला तो ज्ञानाची ज्योत आपल्या मनामध्ये पेटवून आपल्याला ते उत्तुंग असं उच्च शिखरावर जाण्यासाठी प्रेरित करत असतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.